नमस्कार, ही वडी पहा तुम्ही एकसारख्या रंगावरती तळली गेलेली आहे, आतून खुसखुशीत आणि बाहेरून कुरकुरीत झालेली आहे. आणि मेन म्हणजे आपण ही कोथिंबीर वडी न वाफवता बनवलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जरी आपण न वाफवता बनवलेली आहे तरी पण याची चव अगदी पारंपरिक कोथिंबीर वडी सारखीच लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर कोथिंबीर एक महिन्यापूर्वी जवळपास साठ रुपयापर्यंत गेलेली होती. आता ही कोथिंबीर आपल्याला पंधरा ते वीस रुपयामध्ये मिळून जाते, त्यामुळे तुम्ही पटकन कोथिंबीर आणा आणि ही छान अशी पटकन कुरकुरीत कोथिंबीर वडी नक्की ट्राय करा. आता मी एक जोडी कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर स्वच्छ करून आपल्याला दोन पाण्याने धुवून घ्यायची आहे आणि कोथिंबीर धुतल्यानंतर कोथिंबीरीच्या ज्या जाड काड्या असतात त्या आपल्याला काढून टाकायच्या आहेत आणि राहिलेली कोथिंबीर आपल्याला एकदम बारीक चिरून घ्यायची आहे. जेवढी तुम्ही कोथिंबीर बारीक चिरून घ्याल तेवढी तुम्हाला कोथिंबीर वडी कट करायला सोपी जाईल. तर मी एक जोडी कोथिंबीर अगदी बारीक कट करून घेतलेली आहे. आता आपण ही बाजूला ठेवून घेऊया. आपल्याला एक छोटंसं वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी आपल्याला घ्यायचे आहेत सहा ते सात हिरव्या मिरच्या. ह्या कमी तिखट मिरच्या आहेत त्यामुळे मी जास्त घेतलेल्या आहेत. तुम्ही तिखट मिरच्या थोड्याशा कमी देखील वापरू शकतात. आता यामध्ये वीस ते पंचवीस लसूण पाकळ्या टाकायच्या, अर्धा चमचा जिरे टाकून पाणी न टाकता मिक्सरला जाडसर बारीक करून घ्यायचं. आता एका बाउलमध्ये दोन कप बेसन पीठ घ्यायचं. बेसन पीठ मी नॉर्मल घेतलेलं आहे, कप दाबून वगैरे भरलेला नाही. दोन कप बेसन पीठ घ्यायचं, त्यामध्ये अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि ओवा टाकून घ्यायचा. हे सर्व जिन्नस कोरडे असताना चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि नंतर यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, जवळपास अर्धा कप, आणि याला मिक्स करायचं. जर तुम्ही यामध्ये एकत्र पाणी टाकलं तर याच्या गुठळ्या तयार होतात आणि त्यानंतर लवकर मोडत नाहीत. सुरुवातीला थोडं पाणी टाकल्यानंतर छान असं मिक्स करायचं आणि परत यामध्ये पाणी टाकायचं आहे. जवळपास दोन कप बेसन पिठाला दोन कप पाणी टाकायचं आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं. हे पाण्याचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. तुमची कोथिंबीर वडी अजिबात बिघडणार नाही. आता हे मिश्रण बाजूला ठेवायचं. आता आपण फोडणी करून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करायचं. त्यामध्ये आपण तयार केलेलं हिरवं वाटण टाकायचं आणि हे वाटण फक्त आपल्याला अर्धा मिनिटासाठी यामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. लसूण आणि मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत फक्त परतून घ्यायचं. आता यामध्ये दोन ते तीन चमचे पांढरे तीळ टाकायचे, एक चमचा धनेपूड आणि एक चमचा लाल मिरची पावडर टाकायची. ही सर्व जिन्नस यामध्ये परत एकदा परतून घ्यायची. तीळ आपण यामध्येच वापरलेले आहेत, कारण तीळ वरून लावले तर ते तेलामध्ये सुटतात, त्यामुळे आपण हे फोडणीमध्येच टाकलेले आहेत.
सर्व जिन्नस चांगली परतून झाल्यानंतर यामध्ये आता आपल्याला बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि ही कोथिंबीर पण आपल्याला चांगली दोन ते तीन मिनिटांसाठी परतून घ्यायची आहे. यामध्ये मीठ टाकायचं नाही कारण आपण अगोदरच पिठामध्ये मीठ टाकलेलं आहे. ही कोथिंबीर चांगली दोन ते तीन मिनिटं परतून घ्यायची. हिची क्वांटिटी जवळपास अर्धी होऊन जाते. आता आपण यामध्ये तयार केलेलं बेसन पिठाचं मिश्रण टाकून घेऊया. गॅस आता मीडियम टू लो हीटवरती करायचा आणि याला सारखं हलवत एक पाच ते सहा मिनिटांसाठी परतून घ्यायचं आहे. आपण ही कोथिंबीर वडी अजिबात न वाफवता बनवलेली आहे, त्यामुळे आपण ही प्रोसेस केलेली आहे. यामध्ये कोथिंबीर आणि बेसन पीठ छान असं व्यवस्थित शिजलं जातं. तर या ठिकाणी चार ते पाच मिनिट झालेले आहे आणि ह्या पिठाचा छान असा घट्टसर गोळा तयार झालेला आहे. अजून आपण फक्त याला एक मिनिटासाठी छान असं शिजून घेऊया. ह्या मिश्रणाला एकदा हात लावून पाहायचा, हे जर हाताला चिटकलं नाही तर समजायचं पीठ व्यवस्थित शिजलेलं आहे. आता हे पीठ लगेचच एका ताटामध्ये किंवा ट्रेमध्ये याला काढून घ्यायचं. सुरुवातीला उलथण्याने याला व्यवस्थित पसरून घ्यायचं आणि नंतर एखाद्या वाटीने याला छान असं मऊ करून घ्यायचं आणि आता याला फक्त दहा मिनिटांसाठी छान असं सेट करून घ्यायचं. आता ह्या वड्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. तुम्ही हवे तर अशाच ताटामध्ये देखील याला कट करून घेऊ शकतात किंवा मग एखाद्या चॉपिंग बोर्डवरती टाकायचं आणि याला कट करायचं. तुम्हाला ज्या आकाराच्या कोथिंबीर वड्या आवडतात त्या आकाराच्या तुम्ही याला कट करून घेऊ शकतात. तर मी छान अशा चौकोनी आकाराच्या ह्या वड्या कट करून घेतलेल्या आहेत, अगदी जबरदस्त झालेल्या आहेत. तुम्ही या वडीची जाडी पाहू शकतात. ह्या जाडीची आपल्याला ही कोथिंबीर वडी छान अशी सेट करून घ्यायची आहे. तर सर्व वड्या छान अशा कट करून घेतल्यानंतर आता आपण याला तळून घेऊया. तर मी ह्या कोथिंबीर वड्या डीप फ्राय करत आहे. तुम्ही हवे तर शॅलो फ्राय देखील करून घेऊ शकतात. आणि ज्या कच्च्या वड्या आहेत त्या तुम्ही फ्रीजमध्ये सहा ते सात दिवसासाठी स्टोअर करून ठेवू शकतात, अजिबात खराब होत नाहीत. आता सर्व वड्या तेलामध्ये टाकल्यानंतर याला लगेच आपल्याला हलवायचं नाही, याला हलकंसं तळून द्यायचं आहे. तुम्ही ह्या वड्या लगेच हलवल्या तर त्या तुटण्याची शक्यता असते. छान अशा आलटून पलटून मीडियम टू हाय हीटवरती लाल रंगाच्या होईपर्यंत आपल्याला ह्या वड्या तळून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही या ठिकाणी ह्या वडीचा कलर पाहू शकतात, अतिशय छान असा कलर आलेला आहे. बाहेरून कुरकुरीत आणि आतून मऊसूत अशी कोथिंबीर वडी बनून तयार झालेली आहे. राहिलेली वडी पण आपण याच पद्धतीने तळून घेऊया. तर सर्व वड्या मी छान अशा लाल रंगाच्या होईपर्यंत तळून घेतलेल्या आहेत. तुम्हाला या वडीकडे पाहून कळलंच असेल ही वडी बाहेरून किती कुरकुरीत झालेली आहे आणि आतून सॉफ्ट. तुम्हाला एक वडी मी मोडून दाखवते, तर तुम्ही पाहू शकतात वडी आतून किती सॉफ्ट झालेली आहे आणि बाहेरून कुरकुरीत. शंभर टक्के न फसणारी रेसिपी आहे. तुम्ही पण या पद्धतीची ही कोथिंबीर वडी घरी नक्की ट्राय करा.
आणि खायची कशासोबत तर टोमॅटो सॉस किंवा हिरवी चटणीसोबत खाऊ शकतात, एक नंबर लागते. तर इथे सांगितलेल्या सर्व टिप्स फॉलो केल्या तर तुमची पण कोथिंबीर वडी या पद्धतीची छान अशी कुरकुरीत बनून तयार होईल. तर नक्की करून बघा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच नवीन एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय.